उद्या आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. वासुदेवसुतम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुम. श्रावण वद्य अष्टमी तिथी मध्यरात्री श्रीकृष्णाचा जन्म झाला होता, म्हणून ह्या दिवशी आपण कृष्ण जयंती किंवा जन्माष्टमी अशी किंवा गोकुळ अष्टमी म्हणून साजरी करतो. भगवान श्रीकृष्ण हा भगवान विष्णूचा आठवा अवतार मानला जातो. दरवर्षीप्रमाणे हा सण मोठ्या भक्तिभावाने देशभरामध्ये मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो. श्रावण महिन्याच्या वद्य अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर भगवान श्रीकृष्णाचा कंसाच्या बंदीशाळेत जन्म झाला होता. देवकीच्या पोटी कृष्णाचा जन्म होताच वासुदेवाने आपल्या ह्या कंसाच्या बेडीतून <clears throat> भीतीपोटी रातोरात भर पावसात यमुना तीरीतून भगवान श्रीकृष्णाला यमुना तीरीतून प्रवास करत बालकृष्णांना गोकुळमध्ये नंद आणि यशोदा यांच्याकडे पोहोचवले होते. म्हणून ह्या दिवशी वर्षानुवर्षे हे देशभरामध्ये श्रीकृष्ण जयंती साजरी करत असतो. उपवास, पूजा विधी करून जन्मोत्सव आनंदाने साजरा करत असतो. ह्या वर्षी गोकुळाष्टमी तिथी आहे 15 ऑगस्ट. ह्या दिवशी आपल्याला जन्मतिथी साजरी करायची आहे. ह्या दिवशी आपल्या भगवान श्रीकृष्णाची यथाविधी पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठून स्वच्छ वस्त्रे घालून आपल्याला सूर्याला जल देऊन उपवास व्रत करायचा आहे. त्याचबरोबर आपण सूर्याला जल दिल्यानंतर एक स्वच्छ आपण जिथं पूजा मांडणार आहे तिथं जागा स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. तर आपल्याला त्या जागेवरती एक चौरंग ठेवायचा आहे. त्या चौरंगावरती पिवळे किंवा लाल वस्त्र अंथरायचं आहे. भगवान श्रीकृष्णाची मूर्ती म्हणजे आपल्या बालकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करायची आहे. पंचामृताने भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पानाने स्वच्छ धुवून, स्नान घालून झाल्यानंतर स्वच्छ धुवून बाळकृष्णाच्या मूर्तीवर रेशमी वस्त्र परिधान करायचं आहे. चंदन, हळदी, कुंकू, मोरपंख, मुकुट, दागिने मूर्तीवर सजवायचे आहे. छानसं बाळकृष्णाला असं जसं यशोदा मैयाने सजवत आहे तसं सजवायचं आहे. श्रीकृष्णाला आवडता पदार्थ म्हणजे फळांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये तुळशीचं पान ठेवूनच आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. बिना तुळशीच्या पानाचा भगवान विष्णू स्वरूपी कोणतीही पूजा किंवा नैवेद्य भगवंताला अर्पण होत नाही, म्हणून तुळशीचं पान आवर्जून अर्पण करावे. आणि धूप दीप प्रज्वलित करून देवीची आणि भगवान श्रीकृष्णाची मध्यरात्री आरती करावी. सकाळी पण करावी आणि मध्यरात्री पण करावी. बरोबर 12 वाजता भगवान श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करावा. मोठ्याने साजरा करून जय जयकार करून भगवंताची आरती करून मग प्रसाद सगळ्यांनी वाटावं. प्रसादामध्ये सुंठ वड्यांचा प्रसाद असावा. भगवान कृष्णाला सुंठ वड्याचा प्रसाद दाखवला जातो. सुंठ वडा म्हणजे काय, त्याच्यात कोणकोणते साहित्य असतात ते आता थोडं आपण जाणून घेऊया. सुंठ म्हणजे एक इंचभर सुंठ घ्यायचं आहे, 3 चमचे खडीसाखर, 1-2 वेलदोडे, 4-5 खारीक, 10-12 बदाम, 10-12 काजू, 10-12 पिस्ता, 10-12 1 चमच पांढरे तीळ, 1 चमच खसखस, 1 चमच बडीसोप आणि सुके खोबरे हे एकत्र करून आपण एका मिक्सरमध्ये बारीक करून ते नैवेद्य तुळशीपत्र अर्पण करून रात्री 12 वाजता भगवान श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवून आपण पण ते नैवेद्य ग्रहण करायचं आहे आणि नंतर आपण ह्या व्रताची सांगता आपण करू शकता. किंवा अष्टमी तिथी असेपर्यंत व्रत करत असतात कोणी कोणी. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अष्टमी तिथीपर्यंत व्रत तुम्ही चालू ठेवू शकता. अष्टमी तिथी हे 16 तारखेला 9:35 अष्टमी तिथी आहे. तर तुम्ही उपवास 15 तारखेचं करू शकता किंवा 16 तारखेचं तुम्ही करू शकता. आणि जन्मतिथी हे आपल्याला 15 तारखेच्या मध्यरात्रीच साजरी करायची आहे. त्याचबरोबर ह्या मध्यरात्री आपली भगवान श्रीकृष्ण जन्मोत्सव झाल्यानंतर आपल्याला यथाविधी कोणतंही मंत्र जर असेल तर हे ते मंत्र आपल्याला जप करायचं आहे. तुम्हाला जर कोणतेही मंत्र नसेल तर ओम श्री कृष्णाय नमः ह्या मंत्र घ्या आणि तुम्ही रात्रभर जप करत राहा किंवा 1 तास, 2 तास, 11 माळी, 108 माळी किंवा जे यथाशक्ती जेवढे माळी तुम्हाला करता येईल तेवढे मंत्र आपल्याला करायचे आहे. त्याचबरोबर भगवान विष्णू सहस्त्रनामाचं पाठ ह्या दिवशी आवर्जून करावे. कारण का ह्या विष्णू सहस्त्रनामावलीमध्ये ह्याच्यामध्ये 1000 नावं दिलेले आहेत. म्हणून जर आपण विष्णुशास्त्राचं एक पाठ केला तर आपल्याला 1000 नावं भगवान विष्णूची आपण घेतल्यासारखं होतं. त्याचबरोबर व्यंकटेश्वर स्तोत्र, व्यंकटेश्वर स्तोत्रसुद्धा तेवढंच प्रभावशाली आहे. ह्या दिवशी रात्री 12 वाजता व्यंकटेश्वर स्तोत्राचं पाठ आवर्जून करावं. त्याचबरोबर ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः ह्या मंत्राचा जपसुद्धा आपण करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करू शकता. त्याचबरोबर गीतेचं 15वा अध्याय वाचन करू शकता. त्याचबरोबर गीतेचे 18 नावाचं पाठ करू शकता. म्हणजे भगवान विष्णू स्वरूपामध्ये जेवढे काही मंत्र आहेत, स्तोत्र आहेत, ते तेवढेच आपण त्या दिवशी करायचे आहेत. जेवढी आपण ह्या रात्री भगवान श्रीहरी विष्णूची सेवा करणार, उपासना करणार, तेवढी काही ऊर्जा आपल्याला प्राप्त होणार आहे आणि तेवढी आपल्या पॉझिटिव्ह एनर्जी येणार आहे आणि भगवान श्रीहरीची कृपा आशीर्वाद आपल्यावर अखंड राहणार आहे. वर्षातून एकदा जन्माष्टमी साजरी केली जाते, तर तुम्ही आवर्जून हे मंत्र जप करा आणि अशाच प्रकारे जन्माष्टमी तुम्ही साजरी करून जन्मोत्सव साजरी करा. धन्यवाद. माहिती जर आवडली असेल चॅनलला शेअर करून सबस्क्राईब करा आणि एक छोटासा कमेंट जरूर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे ही माहिती सगळ्यांना कळेल. धन्यवाद. शुभ दिवस.